पहा, आपल्याला स्मार्ट पीटीचे खडे 5 प्रकार घ्यायचे आहेत आणि आपल्याला ते शिकायचे आहे. कवायतीचे 5 प्रकार. खडे कवायत के लिए तयार होंगे, तयार. पाय सावधान, डावा पाय विश्राम, सावधान, पायाचा आवाज आला पाहिजे, विश्राम, सावधान, विश्राम, सावधान. स्मार्ट पीटी के खड़े कवायत 5 प्रकार शुरू करेंगे, शुरू कर. पहा, आता आपण एक एक प्रकार आधी समजून घेऊयात आणि त्या पद्धतीने तुम्ही करणार आहेत. पहिला खडा प्रकार शुरू करेंगे, शुरू कर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, हात बदल. हा झाला पहिला प्रकार. आता आपण पुढचा दुसरा प्रकार पाहूयात. दुसरा प्रकार, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, असं खाली करायचं, 5, 4, 3, हात समोर कर खाली असा, बदल. का तीसरा प्रकार शुरू करेंगे, शुरू कर. 1, 2, 4, 5, वर, 6, 7, समोर, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, हात बदल. चौथा प्रकार, 1, 2, रुद्रा इकडे करतो, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3, हात बदल. पाचवा प्रकार, 1, डावा पाय, हात खाली करायचे असे, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8, 7, 6, 5, 4, 3. हात बदल. आराम से.